आपल्या वैवाहिक जीवनाची 4 दशके यशस्वीरित्या पूर्ण करत शिवसेना उपनेते विजय चौगुले आणि त्यांच्या पत्नी लता चौगुले यांनी एकजुटीची 40 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांच्या कुटुंबासह आणि जनतेसोबत हा प्रवास साजरा केला. ऐरोली येथे लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमाला आशीर्वाद देण्यासाठी कुटुंबासह मित्र परिवार, हितचिंतक, मान्यवर आणि संपूर्ण ऐरोली विभागातील हजारो नागरिक उपस्थित होते. इतकंच नाही तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे लोकसभा खासदार नरेश म्हस्के हेही उपस्थित होते. विजय चौगुले आणि त्यांच्या पत्नी लता विजय चौगुले यांच्यासाठी हा क्षण अतिशय खास आणि अविस्मरणीय होता, ज्यांनी कठीण संघर्षात एकमेकांना प्रेम, आदर आणि समर्पणाने साथ दिली. आणि तो क्षण आणखी खास बनला जेव्हा विजय चौगुले यांनी स्वतः त्यांच्या पत्नीसाठी गाणे गाऊन वातावरणात भर घातली. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या विशेष संस्थेसह हास्य जत्रा आणि चला हवा येऊ द्या फेमस श्रेया बुगडे, कुशल बद्रिके, सुप्रिया पठारे आणि गौरव मोरे यांनी या ठिकाणी हजेरी लावत सर्वांचे हास्याचे फवारे उडवले.
बोलून करायचे माझा अपमान, म्हणून घर सोडून जाण्यासाठी मी दोनदा बांधलं होतं सामान.
रोजचे घरगुती झगडे बाईने दोन वेळा घर सोडण्याचा प्रयत्न केला. हा.
कर्दळीच्या बनात चंडोळ पक्षी लपले.
अगं चंडोलीने, अगं चांडाळीने नीट बोल ना ग.
कर्दळीच्या बनात चंडोळ पक्षी लपले आणि तुकारामरावाशी लग्न करून आयुष्यभराची धुपले.
मग कशाला कशाला त्या बिचाऱ्या माणसाबरोबर लगीन केलंस?
वाकडी तिकडी बाबूळ, त्यावर बसला होला.
होला आई, बोला बोला, पुढे बोला, पुढे बोला.
वाकडी तिकडी बाबूळ, त्यावर बसला होला. सखाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील गेला.
तुकाराम पाटील गेला म्हणून तुकाराम पाटील. अरे काय बाई आहे का काय तू? आत्ताच्या आता चालतोय इथं, तुझी केस नाही घ्यायची, चालली.
हं?
निघ.
देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, देवगडातून आणले आंबे सांगलीचा मेवा, तक्रार लिहून घेतल्याबगर मला म्हणतोय जाना.
बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू खरी, बाई कृपा करी माझ्यावरी चालती हो तू खरी, ही गोंधळाला आलीये गोंधळ मांडला या बाईने गोंधळ. हॅलो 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 सर, माझी बदली करून द्या गडचिरोलीला, इथं माझ्या डोक्याचा दही झाला. यावी बाई हॅलो.
हॅलो, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून, पोलीस स्टेशनातून हवालदार गेला पळून. अहो तुकारामराव, आता घ्या की इथं बदली करून.
प्रचंड आदर, प्रचंड प्रेम दादांबद्दल, त्यामुळे त्यांनाच मी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्यापैकी कोण बोलेल आज शुभेच्छा मनोगत कोणीतरी व्यक्त करावं अशी सगळ्यांच्या वतीने.
आणि देव आहे. जे आम्ही घडलो ते मामांमुळे, मामीमुळेच घडलो. आईवडिलांनी जन्म दिला आणि मामाने मामीने सर्व सांभाळ केला.
मामा आणि मामीला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मामा आणि मामीला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आणि मामाला आणि मामीला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांसाठी मदत करतात, कधी कोणाला नाही बोलत नाही आणि रागात बोलतात ते आवडतं मला.
सगळ्यांना करेक्ट. रागात बोलतात ते आवडतं. मी तर कधी ऐकलं नाही त्यांना बोलताना. बरं, अशी कुठली गोष्ट आहे ज्याच्यामुळे जनरली ते तुमच्यावर चिडतात किंवा कधी रागवतात, अशी कुठली गोष्ट आहे?
कधी आम्ही काही चुकी करतो तेव्हा, आता कोण काय सांगतो तेव्हा.
डायलॉग तर नेहमी पप्पा बोलत असतात मंचावर आणि रिअल लाईफमध्ये अमिताभ बच्चन फिल्म करतात आणि शूट करतात स्क्रिप्ट बघून, पण माझे वडील हे स्वतःची स्क्रिप्ट लिहून, म्हणजे त्यांचा जो आयुष्य चालत असतं, त्यांनी ते जिथे जिथे जातात ते एक स्क्रिप्ट बनत जाते.
हा, क्या बात है, क्या बात है. म्हणजे रिअल लाईफ नसता तर काय व्हायला तुम्हाला आवडलं असतं? राजकारण किंवा आता जे जे काही आपले व्यवसाय आहेत या व्यतिरिक्त तुम्हाला समजा याच्यामध्ये तुम्ही नसता तर तुम्हाला काय व्हायला आवडलं असतं?
पालकांचा वडील बनायला मला आवडलं असतं.
किती गोड, वा वा.
डॅशिंग माणूस, दमदार, कोणाला घाबरत नाही. समोरचा व्यक्ती कोणत्याही पदावरती असेल, राजकीय पदावरती असेल, शासकीय पदावरती असेल, अशा कुठल्याच व्यक्तीला न घाबरणारा माणूस म्हणजे सगळ्यांच्या समोर त्यांचं नाव येतं. पण बहुतेक लोकांना ही गोष्ट माहिती आहे की नाही हे माहीत नाही, पण सगळ्यात जास्त मनाने हळवे कोण असतील तर ते आहेत. इतरांविषयी आदर, इतरांविषयी प्रेम आणि समाजातील प्रत्येक सामान्य घटक असेल त्याच्याविषयी सगळ्यात जास्त हळवे कोण असतील, कुटुंबाविषयी हळवे कोण असतील, नातेवाईकांविषयी हळवे कोण असतील, कार्यकर्त्यांविषयी हळवे कोण असतील तर ते आहेत. ते कधी दाखवत नसतील पण मनातून सगळ्यात जास्त हळवा स्वभाव त्यांचा आहे.
नसता तर काय व्हायला तुम्हाला आवडलं असतं? राजकारण किंवा आता जे जे काही आपले व्यवसाय आहेत या व्यतिरिक्त तुम्हाला समजा याच्यामध्ये तुम्ही नसता तर तुम्हाला काय व्हायला आवडलं असतं?
पालकांचा वडील बनायला मला आवडलं असतं.
किती गोड, वा वा.
कशी खडतर परिश्रमातून झाली ती संपूर्ण जगाला माहीत आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते आणि ते काम आमच्या वहिनींनी केलेलं आहे. त्यामुळे खास करून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना दोघांनाही त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. सामाजिक काम करत असताना, राजकारणात काम करत असताना आपल्या कुटुंबाला फार कमी वेळ देता येतो, परंतु कुटुंबाने हे सर्व सहन केलं आणि त्यामुळे विजयजी चौगुले सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये घोडदौड करू शकले. त्यामुळे सर्व घरच्यांना सुद्धा आम्ही त्यांना अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो.
नाही नाही नाही.
अशी खूप अपेक्षा होत्या, माझा भाऊ निवडून येणार, 100% येणार, पण ही शीट पाडली गेली. मी सगळ्या लोकांसमोर सांगते.
काही
आमच्याकडे तर शुभेच्छा आहे, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs>
जे काय करायचं ते तब्येत सांभाळून.
तब्येत सांभाळून करा.
हो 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 हो, नाही नाही नाही, कोणत्याच गोष्टीचं टाइम टेबल.
खूप दगदग करतात, वेळेत झोपतात की नाही, जेवणा खाण्याचं बघा. आज आता आपल्या सगळ्यांसमोर या काही गोष्टी रिव्हील झाल्या. आपणही सगळे दादांना विनंती करू की यापुढे तुम्ही काळजी घ्या, कारण तुम्ही ठणठणीत राहिलात तर आम्हा सगळ्यांना बळ मिळतं.
आमच्या परिवाराचा आधार आधार आहे आमचा, खूप मोठा आधार, खूप मोठा आधार
आणि एक लक्षात घ्या, फक्त तुमच्या कुटुंबियांचा नाही, कितीतरी लाखो लोकांचे ते आधार आहेत, त्यांच्यामुळे अनेकांचे संसार सुरळीतरित्या चाललेत.
लोकांचा आहे.
त्यामुळे तुमच्या बहिणीचं प्रेम आज इथे येऊन तुम्ही व्यक्त केलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.